माणसानं कसं पद्धतशीर प्यायला बसलं पाहिजे. तंबाखू, चुना, दारू. आयुष्यभर कष्ट हायच की नशिबाला. तिला पाणी तर संपली. ए सागऱ्या, ए सागऱ्या, च्या मायला ही काय?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ओयो, ओयो. काय चिडी हळद का तुला कावताना सांगतोय पाण्यान पाण्यान.
आता आणतो, आता आणतो, लगेच आणतो. त्याच्या आईला फादर पितोय दारू आणि मला काम लावतोय आणि त्याच्या दारू वाटत.
ज्या घरात नाही दारू त्या घरात राहत नाही पारू. आईला दारूचा रंग बदललाय. आईला लय चढली का काय दारू? अरे असली कशी दारू झाली?
माती टाकली त्याच्यामध्ये माती, आता पे किती बी दारू. काय फादर.
तुझ्या तर आईचं खेंगाट. आयो
अगं आयो, मेलं बिलं काय फादर?
फादर, अगो आईला चला ना, चला, अकरा किलो पेड वाटलं होतं.
Sorry sorry sorry
अय माकडा, सुंदर पोरगी बघून धडकतो वय.
sorry sorry sorry, मी बघितलंच नव्हतं बरं का.
हा, मी चांगलं ओळखते तुम्हा पोरांना. चल ने काय तोंड्या.
मी आता सॉरी म्हणले का नाही, कशा सारखे सारखे माझ्या अंगावर येते? हा ए नक्की
ए गप बाईला. ए जाड्या गप, नाही तर बादलीच घालीन डोक्यात.
मी बी घालीन मोबाईल माझा फेकून तुझ्या डोक्यात.
नालायक, ठीक आहे तू नालायक.
हल शेंबडी नक्की.
तुझ्यामुळे रस्ता चुकले मी बेशरम.
मी बी रस्ता चुकलो. बोंबील कुठली सुकडी सुकडी कुठली बोंबील. हो सुंदर सुंदर मुलगा बघितला का अंगावर येतोय माझ्या?
ए भाड्या,
हा
आला का रेड्यासारखा दिसतोय सुंदर.
सॉरी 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 सॉरी.
का बा लय निवांत. आयला आबाने काय आज कार्यक्रम केलेला दिसतोय.
करत असताना
काय नाही, आलतो तुझ्याकडेच. अरे तुला काय माहिती आहे का नाही, गावात असलं जबरदस्त पाखरू आलंय म्हणतो, एकच नंबर आलंय.
होय कधी?
बघ काल आलंय, लईच माल भारी. चल आपण जाऊ, चल चल.
चल बरं, चल.
आबा मी जरा गावातनं जाऊन येतो.
हा
गावातनं जाऊन येतो, गावातनं.
बर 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 बर.
येऊ का?
अरे जेवून जा की जरा.
काय ती वांग्याचं कालवण मला काय खाऊ वाटाना ना काय व्हायना.
लका सुक्क वांग शेंगदाणे टाकून केलेलं.
कशाचं काय खाऊ वाटाना काय व्हायना. आबा एक काम करता का, शंभर रुपये देता का?
हा
शंभर रुपये चिकन घेऊन येतो गावातनं, जरा फ्राय करून खाऊ मस्त पैकी.
चिकन खायचे होय?
हा शंभर द्या.
आणि चल की देतो तुला घरात पैसे.
चला देतोय फादर पैसे. आलो.
ये ये घेऊन ये.
हा
अगं I I I दुसऱ्याला दिसतोय गडी ह्याला पळा.
आबा येऊ फादर मी चुकून काढलं तरी.
परत जर पैसे मागितलं ना नडक्याच फोडून काढतो तुझ्या.
काय नका एक नंबर आहे का हिला तर मीच कटवीत असतो या. भांडकुल आहे बरं का, पण एक नंबर आहे. माझी हिची भांडणं झाले तर पण काय दिसत होती रागात, एक नंबर दिसत होती रागात. हा खतरनाक आहे एकदम.
पोरगी एक नंबर आहे.
हा एक नंबर काय नुसतं गुलाबाचं फुलच हिला मीच कटवीत असतो यार. ए, तू कोण आहे?
माझ्या पोरीवर लाईन हाणतो.
नाही नाही तू कोण? तुमच्या आईला तुमच्या काय झालं?
अरे
ती म्हातारा आल्या सांगायला नव्हतं मला.
अरे आम्हाला कळलंच नाही, आम्हाला माहितीच
आई घालेल नो.
त्यांनी मारला असेल तुला.
नाही.
हे मारलं कशाचं लाका, एक बुक्की घातली त्याला अशी फिरून म्या उडी
मग
काय
मारून एका बुक्कीत खाली बसलं.
काय म्हण
रागात आलं माझ्यापाशी, सॉरी सॉरी सॉरी. अरे कशाचं सॉरी, मी माफ करीत असतोय त्याला.
खरं का?
एका बुक्कीतच खाली बसलं.
अरे चल का
इतक्यानो तुमच्या आईचा टाळका तुमच्या माझ्या पोराला माफ करा माफ करा.
नाही नाही नाही, माफ करा माफ करा. तिथे शाळेत नाही गेली
हा, रविवार आहे आज.
होईल का माझ्या डोक्यातच नाही रविवार आहे.
रायवर आहे केला का?
तर दोस्ता मला लय टेन्शन आलं या.
का
त्या माधुरीच्या बापाने मला चांगलं चुपून काढलंय.
हा
मी बी पट्ट्या तिची पोरगीच काढून दाखवणार.
चोक
हा सुट्टी नाही त्याला, लय टेन्शन दिलं त्याने मला.
हा काढून दाखवणार म्हणजे तू काय कुठं पल्ली फिल्ली काय ते?
सुकाळीच्या पडली नाही मग मी त्याला कटून दाखवणार.
मग असं म्हण की मग मला वाटलं कुठं हिरी फिरीत पल्ली काय त्याला काढा काढून दाखवतो म्हणतो काय म्हणे.
काय लागा कुठं बी चेष्टा असते का दोस्ता?
हम्म काय आयडिया?
माझ्याकडे एक नंबर आयडिया आहे. इकडे कुरकुर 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 कुरकुर. हा
हे एकच नंबर पाटकर नाही पण.
लगेच आलो.
हा
ए माकडा, ए ए बुटरने इकडे.
काय सारखं माकड माकड म्हणतो सुकायच्या दाच्या नाव आहे की माझं. बोल काय काम आहे तुझं?
दादू माझं एक काम करतो का? हो की चिठ्ठी आहे का नाही त्या माधुरीला दी.
कोणाला? माझं दीदीला.
माधुरी दिदीला. हा त्या माधुरी दिदीला ही चिठ्ठी द्यायची बरं का. काय असं असं काय
अरे सुकायचे पैसे
पैसे होय. हा सॉरी सॉरी बरं का. ही जर एक रुपया मस्त पैकी कुरकुर बिरकुर खा, ऐश कर.
तुझी बापडी खाल्लं होतं का एक रुपयाचं कुरकुर?
हा बरं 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 सॉरी सॉरी बरं का बाबा, सॉरी सॉरी बरं का. हो हो की दोनशे रुपये धर आणि काम फत्ते झालं पाहिजे बरं का, नाही तर उचलूनच टाकतोय तुला. मस्त पैकी कॅडबरी खा, कुरकुर खा, कुरकुर काय बी खा, आणि फक्त ही चिठ्ठी त्या माधुरीपाशी पोच झाली पाहिजे, समजलं का? जा बरं आता ती चिठ्ठी माधुरी देऊन ये, फत्ते काम झालं पाहिजे बघ. येस आता काम होतंय आपलं. दादू चिठ्ठी देतोय माधुरीला, तिचा रिप्लाय येतोय आता. दोस्ता एक नंबर काम केलं.
अरे
हा त्या दादूला बोलवलं, त्याला चिठ्ठी दिली, त्याला म्हणलं जा आता माधुरीकडे दे चिठ्ठी.
हा हा
एक नंबर काम होतंय आता. आता नुसता मोबाईल घेऊन बसायचं असं वाट बघत फोनची.
करेल का फोन आता फोनची?
येतोय पाच मिनिटाचा फोन येतोय तिचा.
ए मग काय एकच नंबर काम.
आईला ही बुटार ना इकडं. ए ए काय पाहिजे?
दीदी कुठे?
दीदी रानात गेले. ही काय हातात?
ते सागरे चिठ्ठी दिली तर त्या दीदीला.
कोणाला? दीदीला? I love you Madhuri. तुझा सागर कोणता राहील सागऱ्या?
चला दाखवतो.
त्याच्या तर आईला तोडूनच टाकतो त्याला आता. चल मला दाखवते.
कस काय फोन यायला का माधुरीचा अजून?
अरे येईन,
कधी येईल का?
चिठ्ठी तर दिली असेल ना दादूने?
हा मग दोनशे रुपये दिला त्याला.
हा
कोण आहे सागऱ्या?
हो.
ए सागऱ्या, सागऱ्या इकडे.
का
आपल्या ऊसाचं बिल आलंय,
बर. येस. हा
करमाळ्याला बँकेत जा आणि सगळं पैसे काढून आण,
हा हा आणतो आणतो सगळे पैसे काढून आणतो,
रुपया सुद्धा खर्च करू नको.
सगळे पैसे आणतो तुमच्याकडे देतो,
ऊन व्हायच्या आत ये लवकर, मी कलिंगड घेऊन येतो रानात जाऊन.
लगेच येतो. चालतंय चालतंय. येस आता काम झालंय, जातो सगळे पैसे उडून येतो आता. चुकीच्या माणसाकडे चिठ्ठी दिली काय?
मग काय
जाऊन तर जाऊन तर ते आपल्या नशिबातच नव्हती. जाऊन.
अरे जाऊ दे काय, तिच्या बापाने सगळं चुकून काढलं ना मला. काय का सगळा गोळ झाला.
तिला I love you. अरे वा, म्हणजे तुझा होकार आहे मला. तुझा नंबर दे की मला.
पण माझ्याकडे मोबाईलच नाही.
मोबाईल नाही अवघड आहे आजच्या काळात मोबाईल. काय टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे लय पैसे येतात. योगा आता ही एटीएम दी, वीस हजाराचा मोबाईल घेऊन टाक तुला. वीस हजार मोबाईल घे आणि पहिलं मला फोन करायचा लगेच काय.
चालतंय.
आणि उद्या ये भेटायला, आपण फिरायला जाऊ गाडीवर.
पण माझ्याकडे नवीन कपडेच नाही.
नवीन कपडे नाही तर ही एटीएम आहे की, काय टेन्शन घेऊ नको. दोन चार ड्रेस घेऊन टाक तुला. तुम्ही नका टेन्शन घेऊ, लय पैसे आले आपल्याकडे, एक लाख रुपये येतात काय.
हा
हा
आणि मला
तुला वय माधुरे ह्याला बी दोन तीन ड्रेस घेऊन टाक, काय टेन्शन घेऊ नको.
चालतंय.
हा जा आणि उद्या ये बरं का.
अरे येडा झालाय खोळा झालाय, येडा झालाय खोळा झालाय, एटीएम दिलंय तो कुशाल.
लाख रुपये आल्यात आपल्याला, ऊसाचं बिल, काय टेन्शन घ्यायचं नाही.
उसाचं बिल
हा कशाला मारते, दहा हजाराचा मोबाईल घेईन आणि दोन तीन ड्रेस घेईन हजार एक
अरे म्हातारा मारेन लागा तुला तुझं.
म्हातारा म्हाताऱ्याला कळल्यावर लय अवघड होईल बरं का.
रुपयाचं.
आता काय करणार तुझं?
काय नाही होत, एक नंबर काम झालं आपलं आता. चला जावा तुम्ही, निघा निघा.
दोन दिवस झालं पैसे काढलेला मेसेज आलाय. सागरा तर आलेला नाही, कुठं गाबड गेलंय काय माहित. आयला आला गाड्या, आला गाड्या, आयला पैसे तर आले बाबा.
आईला फादर झाडून काढतोय या. मी जरा इकडे मागं जाऊन लपतोच.
सागरा लपतोय
मला बघून
काहीतरी केलं गाड्या घोटाळा त्याने.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
फादर गेलाय आता तिकडं वाटतं. घरात जातो, जेवण करतो, परत करमाळ्याला जातो.
तुझ्या आईचा मुस्कार, तुझ्या पैसे कुठे आहेत?
आहेत आहेत पैसे आहेत, कुठे गेले पैसे?
बंडल दाखव आधी.
आहेत पैसे. अहो काय झालं माहितीये का आबा, ते माझा एक सोलापूरचा दोस्त आहे ना, त्याची किडनीच फेल झाली होती. मी त्याला बँकेतनं पैसे काढला असं मला ते भेटला, देऊन टाकलं मी त्याला सगळं पैसे.
खरं सांगतोय, आईची शपथ वा बरं.
हा खरं सांगतो या, लय तुमच्या आईची शपथ नाही, नाही, माझ्या माझ्या दुसऱ्याची, माझ्या पहिल्याची शपथ, पहिल्याची शपथ माझ्या, मी सगळं पैसे उडवून टाकलं.
लपत का होता तू?
अहो लपत नव्हतं मी, इथं लघवी करत होतो.
तुझ्या आईचं थोबाड ही काय लगीव करायची जागा आहे होय?
अहो इथं नव्हतं लघवी करत, तिथं लघवी करत होतो, मग परत इथं आलतो,
तिकडं रानात जाऊन कर की लगवी थोबाडीची घ्या. बर बर बर, चांगलं काम केलं गाड्या.
देऊन टाकले त्याला.
आता माझा पोरगा शिकतोय तू.
हा एक नंबर एक नंबर.
चला आता घरी. गावरान कोंबडी कापली, खातार कोंबडीचं मटण तरतरीत.
दादू, आपण कस काय गंडवलं त्या सागऱ्याला.
हा त्याच्याकडून एक रॉक रॉक घेतलं.
हा, तुला बी नवीन कपडे घेतले आणि मला बी नवीन कपडे घेतले
हा
असं आहे होय. थांबा आता तुम्हाला
आणि एक चांगला मोबाईल पण घेतलाय.
हा
तो एकदम नालायक आहे, पोरींनी पैसे मागितलं तर लगेच देतोय. आपण ना त्याला अजून गंडवू आणि अजून पैसे घेऊ आणि चांगली स्कूटी घेऊ एक आपल्याला.
मला पण एक कुर्ती घे शाळेत जायला.
हा.
मला पण एक स्कूटी घ्या बर का. तुमच्या आई तुमच्या मला भेटत थांब.